लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वुशू संघटनेतर्फे तुळस वाटप कार्यक्रम उत्साहात संपन्न. कोल्हापूर. भगवान शालिग्राम आणि देवी तुळशी यांच्या विवाहाचा पवित्र सोहळा तुळशी विवाह दरवर्षी देवउठणी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो. दोन हजार पंचवीस मधील हा शुभप्रसंग दोन नोव्हेंबर रोजी तुळशी विवाह निमित्त वुशू असोसिएशन ऑफ कोल्हापूर डिस्ट्रिक्टच्या वतीने पंचमुखी गणेश मंदिर येथे एकशे चाळीस तुळस रोप वाटप करण्यात आले. तुळस आरोग्यासाठी खूप महत्वाची आहे, कारण ती अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लामेटरी, दाहक विरोधी आणि अँटीबॅक्टेरियल, जीवाणू विरोधी गुणधर्मांनी परिपूर्ण आहे. तुळस रोगप्रतिकार शक्ती सुधारण्यास, ताण कमी करण्यास, पचनास मदत करण्यास, खोकला आणि सर्दीसारखी लक्षणे कमी करण्यास आणि हृदयरोग आणि मधुमेहासारख्या जुनाट आजारापासून बचाव करण्यास मदत करते, अशी माहिती संघटनेचे उपाध्यक्ष सतीश वडणगेकर यांनी दिली. तुळस रोप पंचमुखी मंदिराचे महिला मंडळ अध्यक्ष सौ राजश्री कुंभार, सौ मनीषा पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी बाळू निगवेकर, सुनील पाटील, उदय कुंभार, अमोल आरेकर इत्यादी उपस्थित होते. या कार्यक्रमाला अविनाश पाटील सर, अरुण पाटील, मोहन ढवळे यांचे विशेष सहकार्य लाभले.